मौजे श्री क्षेत्र जिंती येथे मूर्ती क्षेत्र जिंती येथे व कलशारोपण व कलशारोहण सोहळ्याची सुरुवात, श्रीच्या भव्य मिरवणुकीच्या मोठ्या उत्साहात झाली. भक्तांचा अलोट असा प्रतिसाद या प्रसंगी लाभला. वाद्यांच्या गजरामध्ये, फुलांच्या पुष्पवृष्टीमध्ये प्रभू श्रीराम व श्री हनुमंताच्या मूर्तीचे आगमन झाले. दिमाखदार, अविस्मरणीय असा हा धार्मिक सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. परिसरातील प्रतिष्ठित अशी मंडळी या प्रसंगी उपस्थित होती.
पायी रावले मन. झाले समाधान पायी रावले मन, पायी रावले मन, पायी रावले. झाली बाबा बाबा तुटी बाबा बाबा तुटी आणि बाबा बाबा तुटी आणि बाबा बाबा तुटी झाली बाबा बाबा तुटी दैन्य गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी, दैन्य गेले उठा.
बाबांचं सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्रिवार त्रिवार हार्दिक स्वागत. हा उत्साह आपल्या सर्वांच्या आनंदाला पारावर नाही असा आहे. महाराजांची कृपादृष्टी, आशीर्वाद संपन्न होत आहे. श्रीराम जय राम जय जय राम. टाळ्या करा सर्वांनी म्हणा. श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
सांभाळून सांभाळून. अरे, वर कोण जायला पाहिजे बाळा. वर कोण जाईल का बरं? जा कोण. अरे. बाईक द्या ना, बाईक द्या ना, बाईक द्या ना कोणीतरी. बाईक बाळा, त्यांना बाईक द्या ना, बाईक. नाही नाही, त्यांना ऐकायला येईल ना वर काय सांगायचं त्यांना ते.